विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या अभ्यासक्रमातील भारतीय अर्थव्यवस्थेतील संरचनात्मक बदल या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. भारतीय अर्थव्यवस्थेत मोठ्या प्रमाणात रचनात्मक बदल घडून येत आहेत. यामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेतील रचनात्मक बदलानुसार उत्पादन क्षमता, औद्योगिक उत्पादने, राष्ट्रीय उत्पन्न, रोजगाराची रचना व व्यापाराची रचना यामध्ये बदल होत असतात. साधारणपणे उत्पन्न वितरणात तसेच लोकांच्या उपभोग रचनेतही बदल होतो. अशावेळी हे देश मागासलेपणाची वैशिष्ट्ये टाकून देतात आणि विकासाच्या उच्च पातळीच्या प्रक्रियेत जात असतात. भारतातील रचनात्मक बदलात उपभोग्य वस्तू, भांडवली वस्तू यामध्ये बदल झाले. भारताच्या प्रगतीने औद्योगिकीकरण वेगाने झाले, ज्याचा परिणाम भारताच्या विदेशी व्यापारातील वस्तुरचनेवर झाला. औद्योगिकीकरणातील तंत्रवैज्ञानिक क्षेत्र, व्यवस्थापकीय क्षेत्र यामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झाल्याचे आपल्याला दिसून येतात. आता भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये हे जे रचनात्मक बदल झाले त्या संदर्भामध्ये आपण काही चर्चा करणार आहोत. आता त्यामध्ये पहिला जो बदल झाला तो म्हणजे स्थूल देशांतर्गत उत्पादनातील हिस्सा जो होता तो वाढला. म्हणजेच सन 1950-51मध्ये घटक खर्चानुसार देशातील स्थूल देशांतर्गत उत्पादनातील उद्योगांचा जो हिस्सा होता, या उद्योगांचा हिस्सा 15% इतका होता. तो सन 2011-12मध्ये वाढून 27.1% इतका झाला. तसेच स्थूल देशांतर्गत उत्पादनात शेती व शेतीशी संबंधित क्षेत्राचा हिस्सा 1950-51मध्ये 55.4% होता. तो 2011-12मध्ये 14% इतका झाला असं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा संरचनात्मक बदल म्हणजे आधारभूत संरचना उद्योगांची वाढ. आता आधारभूत संरचना उद्योगांमध्ये वीज उद्योग असेल, कोळसा उद्योग असेल, पोलाद उद्योग असेल, कच्चे पेट्रोल, पेट्रोल शुद्धीकरण कारखाने व सिमेंट इत्यादी उद्योगांचा समावेश होतो. तर या उद्योगांच्या उत्पादनाचा जर आपण विचार केला तर खूप बदल झाल्याचा आपल्याला दिसून येतो. म्हणजे आधारभूत उद्योगांमध्ये पहिल्यांदा आपण वीज निर्मितीचा जर विचार केला तर 1950-51मध्ये वीज निर्मिती 5.1 बिलियन किलोवॅट इतकी होत होती. 2008-9चा जर आपण विचार केला तर त्यामध्ये वाढ होऊन 723 बिलियन किलोवॅट इतकं उत्पादन वीज निर्मितीच्या माध्यमातून झालं. त्यानंतर कोळसा उत्पादन 1950-51मध्ये 32.3 दशलक्ष टन होते, ते 2008-9मध्ये 525 दशलक्ष टन इतकं वाढलं. त्यानंतर कच्च्या पेट्रोलियमचे उत्पादन 0.3 दशलक्ष टन हे 1950-51मध्ये होते, ते 2008-9मध्ये 33.5 दशलक्ष टन इतके वाढले. त्यानंतर पोलाद उत्पादन 1950-51मध्ये 1 दशलक्ष टन होते, ते 2008-9मध्ये 57.2 दशलक्ष टन इतके वाढले. त्यानंतर सिमेंट उद्योगांच्या उत्पादनाचा विचार केला तर सिमेंटचं उत्पादन 2050-51मध्ये 2.7 दशलक्ष टन होते, ते 2008-9मध्ये 181.4 दशलक्ष टन इतकं वाढलं. तर अशा पद्धतीने आधारभूत संरचना उद्योगांच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर याच्या उत्पादनामध्ये प्रचंड वाढ झाली असं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर संरचनात्मक बदलांमध्ये तिसरा बदल म्हणजे अवजड व भांडवली वस्तू उद्योगांची बांधणी. आता आपल्या देशामध्ये नियोजनाचा स्वीकार केला, त्यानंतर आपण दर 5 वर्षाला 1951पासून दर 5 वर्षाला एक पंचवार्षिक योजना राबवत होतो. तर आपल्या भारतामध्ये भारताची जी दुसरी पंचवार्षिक योजना होती ही श्री महालनोबिस यांच्या प्रतिमानावर आधारित होती आणि या योजनेमध्ये अवजड यंत्रोद्योग बांधणी व भांडवली वस्तू उद्योग उभारण्याचे महत्त्वाचे कार्य करण्यात आले. आता या अवजड आणि भांडवली वस्तू उद्योगांमध्ये साधारणपणे इंजिनिअरिंग वस्तू असतील, लोखंड, पोलाद, धातू व धातूवर आधारित उत्पादने असतील इत्यादी उत्पादनात विस्तृत वाढ झाली असं आपल्याला दिसून येते. तसंच उद्योग क्षेत्रातील रोजगाराचा जो हिस्सा आहे त्यामध्ये अवजड व भांडवली वस्तू उद्योगांचा जो हिस्सा होता तो 1959 साली जर आपण विचार केला तर तो 25% इतका होता आणि तो वाढून 1991-92मध्ये 52% इतका झाला असं आपल्याला दिसून येतं. यानंतर चौथा महत्त्वाचा संरचनात्मक बदल म्हणजे उत्पादन क्षमता विस्तारली. विशेषतः मूलभूत व भांडवली वस्तू उद्योगांच्या उत्पादनात प्रचंड वाढ झाली असं आपल्याला सांगता येतं. त्याचबरोबर अशा वस्तूंच्या आयातीसाठी दुसऱ्या देशावर जे अवलंबित्व होतं ते अवलंबित्व किंवा अवलंबून राहणं हे कमी झालं आणि याचा एक परिणाम असा झाला की भारतातील निर्यातीचं प्रमाण वाढलं. म्हणजे इतर देशांच्या आयातीवर आपण बऱ्याचशा वस्तू इतर देशांतून आयात करत होतो, हे प्रमाण कमी झालं. विशेष म्हणजे पूर्वी आपण कच्चा मालाचं जी निर्यात करत होतो ती निर्यात कमी झाली व पक्क्या मालाची निर्यात ही आपल्या देशामध्ये वाढली असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर पाचवा संरचनात्मक बदल तो म्हणजे औद्योगिक रचनेतील चांगली विविधता. आता 1950 पूर्वी भारतात फक्त अन्नधान्य उत्पादन, कापड उत्पादन, लाकूड व फर्निचर व मूलभूत धातू उद्योग हे चार उद्योग प्रामुख्याने जास्त प्रमाणामध्ये चालत होते. इतर उद्योगांचा फारसा विकास झाला नव्हता. मात्र नंतरच्या काळामध्ये आपण पाहतो की यंत्रसामग्री क्षेत्र याचा विकास झाला. यामध्ये विद्युत किंवा बिगर विद्युत यंत्रसामग्री असेल, त्यानंतर रसायने, वाहतूक साधने इत्यादीमध्ये जलद वाढ झाली असं आपल्याला सांगता येतं. म्हणजे औद्योगिक रचना जी आहे या औद्योगिक रचनेमध्ये बराचसा बदल झाला. पूर्वी आपण पाहतो की आपली अर्थव्यवस्था ही पूर्णतः शेतीवर आधारलेली होती. अलीकडे त्यामध्ये बदल झालेला आहे आणि उद्योगधंद्यांचाही विस्तार हा चांगल्या पद्धतीने झाला असं आपल्याला सांगता येईल. पूर्वी जे उद्योगधंदे होते त्याहीपेक्षा आज उद्योगांमध्ये प्रचंड वाढ झाली. त्यानंतर सहावा रचनात्मक बदल जो आहे तो म्हणजे उपभोग्य टिकाऊ वस्तू उद्योगातील जलद वाढ. आता उपभोग्य टिकाऊ वस्तूंचा वापर हा आपण पाहतो की अनेक वर्षे केला जाऊ शकतो. उपभोग्य टिकाऊ वस्तूंचं मूल्य जर आपण विचारात घेतलं तर ते खूप अधिक असतं. साधारणपणे आपण उपभोग्य वस्तू किंवा उपभोग्य टिकाऊ वस्तू म्हणजे काय, तर ज्या वस्तू उपभोक्त्याला दीर्घकाळ वापरता येतात त्यांना उपभोग्य टिकाऊ वस्तू असे म्हणतात. ज्या वस्तूचा आपण दीर्घकाळ वापर करू शकतो. उदाहरणार्थ TV असेल, फ्रीज असेल किंवा इतर काही वस्तू असतात, वॉशिंग मशीन असेल, अशा अनेक वस्तू असतात की ती आपण एकदा घेतली की त्याचा वापर दीर्घकाळ करतो, परंतु ती आपल्या वापरामध्ये सतत असते. तर अशा वस्तूंचं उत्पादन हे जलद गतीने वाढलं हे असं आपल्याला सांगता येईल. त्यानंतर पुढचा सातवा जो संरचनात्मक बदल आहे तो म्हणजे सन 1980 नंतर रसायने, पेट्रोकेमिकल्स व संबंधित उद्योगांना महत्त्व प्राप्त झाले.
म्हणजेच 1980 नंतर मूलभूत धातू, धातू उत्पादने, इलेक्ट्रिकल यंत्रे या क्षेत्राची वेगाने वाढ झाली असं आपण म्हणतो. कारण 1980 नंतर आपण यंत्रांचा वापर हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढवलेला असा दिसून येतो. शेतीमध्ये देखील प्रगती झाली. शेतीमध्ये आपण यंत्रांचा वापर करू लागलो, उद्योगांची प्रगती झाली, उद्योगांमध्ये नवनवीन यंत्रे आपण वापरू लागलो आणि त्यामुळे 1980 नंतरच्या काळामध्ये रसायने असतील किंवा पेट्रोकेमिकल्स असतील, अशा घटकांशी संबंधित उद्योगांचं महत्त्व हे वाढलं. त्यानंतर आठवा संरचनात्मक बदल जो आहे तो म्हणजे सार्वजनिक क्षेत्राचा उदय. आता आपण पाहतो की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपल्या देशामध्ये सार्वजनिक क्षेत्र नव्हतं. म्हणजेच औद्योगिक क्षेत्रावर काय होतं की पूर्णपणे खाजगी नियंत्रण होतं, म्हणजे जी काही गुंतवणूक होती ती खाजगीच होती. मग नंतर आपण पाहतो की स्वातंत्र्य प्राप्तीनंतर सार्वजनिक क्षेत्राचा उदय झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा विस्तार केला जातो आहे किंवा केला जात होता. पंचवार्षिक योजनेत जर आपण विचार केला तर केंद्रीय सार्वजनिक क्षेत्राची उद्योगांची संख्या स्वातंत्र्य प्राप्तीच्या वेळी 5 इतकी होती. मात्र 2011 साली जर आपण विचारात घेतला तर सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांची संख्या ही 220 इतकी झालेली आहे. आता सार्वजनिक क्षेत्रातील इंधन उद्योग, पायाभूत धातू उद्योग, लोह धातू उद्योग, खते, दळणवळणाची साधने इत्यादी उत्पादनात महत्त्वाची भूमिका पार पाडित आहेत. आणि अलीकडच्या काळामध्ये सार्वजनिक क्षेत्राचा हिस्सा हा थोड्याफार प्रमाणामध्ये घटत चालला आहे असं आपल्याला दिसून येतं. कारण खाजगीकरणाला आपण आज अलीकडे महत्त्व देत आहोत आणि त्यामुळं सार्वजनिक क्षेत्राचं जे हिस्सा आहे तो घटताना दिसतोय. त्यानंतर नववा जो संरचनात्मक बदल आहे तो म्हणजे प्रगतशील उत्पादन संरचना. दीर्घकाळात आपण पाहतो की शाश्वत वृद्धीने अनेक दृष्टीने उत्पादन संरचनेत आमूलाग्र बदल झालेले आहेत. म्हणजेच आता नेहमी आपण ज्यावेळेस विकास करत असतो तो तो शाश्वत असला पाहिजे. शाश्वत म्हणजे कायम टिकणारा, ज्याच्यामुळे पर्यावरणाची काही हानी होणार नाही किंवा काही नुकसान होणार नाही, अशा पद्धतीने आपण आर्थिक विकास करणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने आपण उत्पादन घेणं गरजेचं आहे. तसेच शेतीचा जर आपण शेतीशी तुलना करता राष्ट्रीय उत्पन्नात औद्योगिक उत्पादन जे आहे किंवा औद्योगिक उत्पन्न आणि शेतीचं उत्पन्न याची जर आपण तुलना केली तर औद्योगिक उत्पादनाचं जे अंशदान आहे हे वाढलेलं असल्याचं आपल्याला दिसून येतं. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे रोजगारी.
आता पूर्वी कसं होतं की शेती क्षेत्रामध्ये जास्त लोकसंख्याला रोजगार मिळत होता, पण अलीकडे मात्र बिगर शेती क्षेत्रातील रोजगारामध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. म्हणजे शेती सोडून सेवा क्षेत्र असेल किंवा मग औद्योगिक क्षेत्र असेल, या दोन्ही क्षेत्रांमध्ये रोजगार संधी ह्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत. त्याचबरोबर देशातील विदेशी व्यापाराची रचना आज बदललेली आहे. ती कशी बदललेली आहे की पूर्वी आपण कच्च्या मालाची निर्यात करत होतो, पक्क्या मालाची निर्यात केली जात होती आणि कच्च्या मालाची, म्हणजे त्यावेळेस उद्योगधंदे नव्हते आणि त्यामुळे त्या कच्चा माल कुठं वापरायचा, त्यामुळे तो आपण मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात करत होतो. अलीकडे त्यामध्ये बदल झाला आहे. काय बदल झाला की आपण कच्च्या मालाची जी निर्यात आहे ती बंद झालेली आहे आणि या उलट आपण पक्क्या मालाची आपण आयात करतोय. म्हणजे एकंदरीत जर आपण विचार केला तर जे आपलं विदेशी व्यापाराचं धोरण आहे त्यामध्ये काही प्रमाणामध्ये बदल झालेला आहे. तर अशा पद्धतीने जर आपण विचार केला तर आपल्या देशामध्ये प्रगतशील उत्पादन संरचनेमध्ये बदल झाला. त्यानंतर दहावा संरचनात्मक बदल जो आहे तो विज्ञान व तंत्रज्ञान प्रगती, हा एक अत्यंत महत्त्वाचा गल आहे. अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की विज्ञान आणि तंत्रज्ञानाची प्रगती ही प्रत्येक देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. आता संरचनात्मक बदलांमुळे भारतामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात व महत्त्वाची प्रगती झालं असं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजेच तंत्रवैज्ञानिक या बाबतीत म्हणजे विशेष कौशल्य आणि तंत्रवैज्ञानिक या बाबतीत जर आपण विचार केला तर आज जगामध्ये भारताचा तिसरा क्रमांक लागतो. मग यामध्ये शेती व उद्योगातील आधुनिक ज्ञान असेल, अणुशक्तीतील विकास व दळणवळण साधनसामग्रीचा विकास असेल तर या सर्वांचा यामध्ये समावेश होतो असं आपल्याला सांगता येईल. म्हणजे अलीकडे जे काही नाविन्य आहे ते त्यामध्ये आपण चांगली प्रगती करत आहोत असं आपल्याला दिसतंय. सध्या देशात जर आपण विचार केला तर तांत्रिक मनुष्यबळ निर्माण करण्यास व प्रशिक्षण देण्यास आपला देश हा सबळ आहे. आपण पाहतो की आपल्या देशामध्ये अनेक कौशल्य विकास योजना राबवल्या जातात, ज्याच्या माध्यमातून आपलं जे पारंपरिक शिक्षण आहे त्याबरोबरच त्या विद्यार्थ्यांना स्किल देण्याचं म्हणजे कौशल्य देण्याचं कार्य हे आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाते. त्याचबरोबर आपण पाहतो की सिमेंट कारखाने असतील, रसायन व खत कारखाने असतील, इंधन शुद्धीकरण कारखाने असतील किंवा विद्युत गृह, पोलाद कारखाने, रेल्वे कारखाने, इंजिनिअरिंग इत्यादी हाताळणे इत्यादी क्षेत्रामध्ये किंवा इत्यादी घटकांवर आपण हाताळू शकतो इतपत आपण त्या ठिकाणी कौशल्य देण्याचं कार्य करतो आहे. आणि या सर्वांचा आपण विचार केला तर यामुळे विदेशी तंत्रज्ञ व तज्ज्ञांवर अवलंबून राहण्याचं प्रमाण जे आपल्या देशाचं होतं ते आज कमी झाल्याचं आपल्याला दिसून येतं. तर अशा पद्धतीने आपल्या देशामध्ये संरचनात्मक बदल झाले असं आपल्याला दिसून येतं. यानंतर भारतीय अर्थव्यवस्थेतील संरचनात्मक बदलाच्या काही समस्या आहेत, या बाबतीमध्ये आपण चर्चा करणार आहोत. थोडक्यात चर्चा करणार आहोत, कारण थोडंसं वेळेची अडचण असल्यामुळे. त्यामध्ये पहिली जी समस्या आहे ती अकार्यक्षमता अधिक. आपल्या देशामध्ये इतर देशांच्या तुलनेमध्ये अकार्यक्षमता अधिक असल्याचं दिसून येते. आणि ही अकार्यक्षमता अधिक का आहे, तर आपल्या देशामध्ये उत्पादन क्षमतेचा पूर्ण वापर होत नाही किंवा पर्याप्त वापर केला जात नाही. आणि तो पर्याप्त वापर न केला गेल्यामुळे आपल्या देशातील जो उत्पादनाचा खर्च आहे तो इतर देशाच्या तुलनेमध्ये दुप्पट किंवा तिप्पट असतो आणि त्यामुळे आपल्या देशातील वस्तूंच्या किमती ह्या अधिक राहतात आणि किमती अधिक राहिल्यामुळे त्या इतर देशांच्या वस्तूंशी स्पर्धा करू शकत नाहीत. त्यानंतर दुसरी समस्या, उत्पादन क्षमतेचा अपुरा वापर. आपल्या देशामध्ये उत्पादन क्षमतेचा जो वापर आहे तो पूर्णपणे होत नाही. याला काही कारणं आहेत. मग त्याच्यामध्ये सरकारी हस्तक्षेप असेल, तांत्रिक व कच्च्या मालाची टंचाई असेल, विजेची टंचाई असेल, सरकारी धोरणे असतील, कामगार संघर्ष असेल, मालकी हक्काचा काही समस्या असेल इत्यादी अनेक समस्यांमुळे या ठिकाणी आपल्या देशामध्ये जे काही अडचणी निर्माण होतात, उत्पादन क्षमतेचा अपुरा वापर होतो असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर तिसरी समस्या, सार्वजनिक क्षेत्रातील संस्थांच्या तोट्यात वाढ. आता नियोजन काळात भारतात मोठ्या प्रमाणामध्ये सार्वजनिक क्षेत्राची वाढ झाल्याचं आपल्याला दिसून येतं आहे. मात्र यांच्या ज्या सार्वजनिक क्षेत्रामध्ये जे काही उद्योग आहेत हे अनेक उद्योग हे तोट्यात चालतात आणि त्यामुळं अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की सरकार हळूहळू सार्वजनिक क्षेत्राचं महत्त्व जे आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करते, कारण या क्षेत्रामध्ये तोट्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे. त्यानंतर चौथी महत्त्वाची समस्या, प्रादेशिक असमतोलात वाढ. आता भारतामध्ये जो औद्योगिक विकास झालेला आहे किंवा विकास झालेला आहे तर हा सर्व राज्यांमध्ये समान झालेला नाही. म्हणजे यामध्ये आपण पाहतो की महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, या राज्यांचा चांगल्या प्रमाणात विकास झाला. मात्र काही राज्य जी दुर्लक्षित राहिली, उदाहरणार्थ बिहार असेल, ओरिसा असेल, मध्य प्रदेश असेल, तर या राज्यांचा विकास हा फारसा झालेला नाही. आता याला काही गोष्टी कारणीभूत आहेत, म्हणजे दोषपूर्ण औद्योगिक नियोजन ज्या आपण म्हणतो त्यामुळे विभागीय असमतोलाचं जे फलित आहे ते आपल्याला मिळालेलं नाही. म्हणजे जी औद्योगिक रचना होती ती चुकीची होती किंवा काही ठराविकच राज्यांमध्ये उद्योगांमध्ये वाढ झाली आणि इतर राज्यांमध्ये मात्र उद्योगांचा काही विकास झाला नाही. त्यानंतर पुढची समस्या म्हणजे औद्योगिक आजारपण. हा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला म्हणता येईल, कारण संरचनात्मक वृद्धीवर परिणाम करणारा हा एक महत्त्वाचा घटक आहे की जे उद्योगधंदे आजारी पडतात त्या आजारी पडल्यामुळे देशाच्या विकासावर त्याचा परिणाम होत असतो. तर याला काही गोष्टी कारणीभूत असतात. उद्योग आजारी पडतात म्हणजे ते का पडतात, तर चुकीचे किंवा वाईट अकार्यक्षम व्यवस्थापन असते आणि त्या अकार्यक्षम व्यवस्थापनामुळे देखील उद्योग आजारी पडतात. काही वेळा आपल्याला असं म्हणता येईल की आपल्या देशाने जे नवीन धोरण स्वीकारलं त्यामुळे म्हणजे खाजगीकरण असेल, उदारीकरण असेल, जागतिकीकरण असेल आणि त्यामुळे विदेशी व बहुराष्ट्रीय उद्योग हे भारतात येत आहेत किंवा आल्यात आणि त्या उद्योगांशी आपले उद्योग हे स्पर्धा करू शकलेले नाही, म्हणजे तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये असतील किंवा इतर काही बाबतीत असेल आणि त्यामुळे देखील अनेक उद्योग आजारी पडले. काही उद्योग भांडवलाच्या अपुऱ्या पुरवठ्यामुळे आजारी पडले. तर अशा अनेक कारणांमुळे उद्योगधंदे हे आजारी पडतात. त्यामध्ये व्यवस्थापनाचाही दोष असू शकतो. तर यामुळे देखील उद्योग आजारी पडतात. तर हा एक आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये संरचनात्मक बदलाचं कारण किंवा समस्या आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर पुढची समस्या आहे की लक्ष व संपादन यामध्ये अंतर. आता आपण पाहतो की रचनात्मक बदलासाठी विविध औद्योगिक क्षेत्राच्या वृद्धीची लक्ष्य निश्चित केली जातात. म्हणजे रचनात्मक बदल ज्यावेळेस आपण करत असतो ते एक ध्येय आपल्याकडे असते, एक लक्ष आपण ठेवत असतो. मात्र काय होतं आहे की क्षेत्र व